कोथिंबीर घेतली, 2 बारीक चिरलेली आहे आणि बेसनचं पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, ओवा, तीळ, हिंग, मिरची. आणि ही मिरची क्रश केलेली एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं नाही का, आपण स्टोअर करू शकतो, ती मिरची आहे. आलं लसूण पेस्ट आहे, चवीनुसार मीठ, हळद आणि तेल लागणार आहे. आता आपण परातीमध्ये पहिलं कोथिंबीर घेऊया. ही जी वाटी आहे ना, ह्या वाटीने 2 आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे.
दोन
आणि आता आपण कोथिंबीर टाकूया. आता यामध्ये आपण चण्याचं पीठ टाकूया आणि जी वाटीने कोथिंबीर घेतली त्याच वाटीने दीड वाटी बेसनचं पीठ घेतलं. जर लागलंच तर आपण टाकू शकतो. आता आपण बेसनचं पीठ टाकूया. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, जे आपण नाश्त्याला साधे घेतो, नाश्त्याचे घेतो ना, ते 2 चमचे तांदळाचं पीठ आहे. आता आपण ही जी मिरची वाटलेली आहे ती टाकू, फक्त मिरचीच आहे, बाकी काय नाही. 2 चमचे मिरचीची पेस्ट, जसं आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, असं काय नाही. आलं लसूण पेस्ट टाकूया 1 चमचा,
थोडंसं वर टाकते,
म्हणजे 1.5 चमचा टाकूया. 1 चमचा ओवा टाकायचा, 1 चमचा तीळ टाकूया. हिंग आहे चिमूट, अर्धा चमचा हिंग टाकला.
नाही, अर्धा चमचा,
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे,
मीठ 1 चमचा आहे.
आणि आपण त्यात आता अर्धा चमचा हळद टाकूया. आणि त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया. आणि हे आपण आता एकत्र सर्व मिक्स करून घेऊया. ह्याच्यात पाणी लागेल ना,
लागलं तर बघ, ओली आहे ना कोथिंबीर, तरी मी नितळून घेतली, लागलं तर घाल. असं बाळासं करून
आधी कोथिंबीरमध्येच बघायचं किती भिजतंय ते.
हां,
जर पाणी लागलं तर आपण थोडंसं त्यात ॲड करूया. तर असं कोथिंबीर आणि आपण बेसन असं मिक्स करून घेतलं आणि असं उंडा करायचा आहे, त्याला शेप द्यायचा. ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ ॲड करावं लागलं तर चण्याचं पीठ पण ॲड केलं आणि थोडंसं पाणी टाकलं आणि आता ते स्टीमरच्या भांड्याला खालून तेल, वरतून असं तेल लावलं आहे आणि त्यामध्ये आपण ठेवणार आहे.
ह्याच्यामध्ये ठेवते.
आणि हे स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी तापत ठेवलं आहे आणि तोपर्यंत इथं आपण वड्यांचा शेप करून घेऊया. जर हाताला चिपकत आणि ते हाताला चिपकतं ना पीठ, तर थोडासा तेलाचा हात घ्यायचा, तेल लावून घ्यायचा हाताला.
तेल 3 झाले.
2 वाटी 2.5 वाटी कोथिंबीरमध्ये 3 झाले. आता पाण्याला पण उकळी आली आणि आता आपण ह्याला शिजत 30 मिनिटं तरी लागतील ना शिजायला?
हो, 30 20 म्हणजे बघूया आता, अर्धा तास लागतोच.
आणि आता आपण ह्याला अर्धा तास शिजवून देऊया आणि नंतर मग पुढे करूया.
बघूया.
आता ही वडी शिजवून झाली आहे, तर त्यामध्ये आता ही सुरी आपण टाकून बघूया. सुरी टाकली आणि जर त्याला असं चिपकत नसेल तर म्हणजे समजायचं की वडी शिजून झाली आहे. कोथिंबीरची वडी थंड झाली आहे, तिला आता आपण कट करून घेऊया.
एक मोठे नको, ह्याच्यापेक्षा पातळ.
अशी जशी बारीक हवी नाहीतर जाड हवी तशी कट करून घ्यायची. आता या कोथिंबीरच्या वड्या कट करून झाल्या आणि आता आपण त्याला तळून घ्यायचे. तेल चांगला तापला की त्यात सोडून टाकते.
जास्त गरम नाही करायचं, नाही तर करपून जातील. असं मंद बारीक करून ठेवायचं तापून त्याच्यानंतर.
हा, नाहीतर ते करपून जातील.
हां, फास्ट ठेवलं तर करपणार.
जेवढी वाटी कोथिंबीर घेतली ना तेवढीच वाटी त्याला बेसनचं पीठ घातलंय आणि पाणी थोडंसंच घातलं होतं, नाहीतर जर
थोडं म्हणजे एक दुसरा चमचा.
पीठ कमी झालं तर मग ते कुसकुरतात, तुटतात वड्या, बरोबर नाही होत.
त्यांना टाकवलं याच्यानंतर 2-3 मिनटं असंच ठेवायच्या आणि मग असं हलवून बघायच्या, म्हणजे कुस्करत नाही.
असंच ठेवायचं.
नाहीतर टाकाय टाकाय केलं ना तर ते कुसकुस होतो, त्यांचा चुरा होतो.
आता वडी तळून झाली, जास्त लाल नाही केले, म्हणजे जास्त लाल झाले की ते कडक होतात आणि कडू कडू लागतात ना, म्हणून फक्त हलकशीच ते तळले.
पण व्यवस्थित तळले, तसं काही हे नाही, म्हणजे असं एकदम असे लाल लाल दिसतात तसे नाही. हे ना मस्त बघा, अशा खुसखुशीत म्हाताऱ्या माणसाने सुद्धा खाव्या अशा सुंदर झाले.
तुम्ही पण करून बघा अशी वडी, तुम्हाला देखील आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा की कशी झाली वडी. Thank you, bye bye.
Bye bye.